नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर उद्यापासून मी जे गुरुचरित्र ग्रंथ वाचणार आहे त्याबद्दल जर कोणाला माहिती पाहिजे असेल तर सांगा असं मी सांगितलं होते. तर गुरुचरित्राचं पारायण करताना काय नियम दिलेले आहेत गुरुचरित्रामध्ये ते पाहणार आहोत आपण. तर गुरुचरित्र वाचताना काय सांगितले, श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. आता जे वेद आहेत आपले त्यांच्यामधला हा पाचवा वेद म्हणून मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून देवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते, पण शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी खालील नियम पाळावेत. आता गुरुचरित्रासाठी काय निय नियम आहेत ते आता आपण पाहूयात. तर श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी. म्हणजे आपल्याला गुरुचरित्र हे कधी त्यांनी करायला चालू करायला लावले तर शनिवारी आपल्याला चालू करायचं आहे. आता उद्याचा शनिवारी जर केला गुरुचरित्राचं पारायण तर खूप चांगलं आहे, कारण उद्याच्या शनिवारी अमावस्या आणि पौर्णिमा येत नाही आपल्याला पूर्ण आठवड्यामध्ये. त्यामुळे मी उद्याच्या शनिवारी गुरुचरित्राचं पारायण करणार आहे आणि शक्यतो शुक्रवारी त्याची काहीशी सांगता यावी असं त्यांनी सांगितलं आहे, कारण शुक्रवार हा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदांचा दिवस आहे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाचा पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. आत्ता मी दहा मिनिटापूर्वीच चार नैवेद्य श्वानांना म्हणजे कुत्र्यांना चार नैवेद्य बनवून दिले आहेत आणि एक नैवेद्य मी गाईला ठेवून आलेले आहे.
आता त्यांनी पुढे काय सांगितले, श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. आता आपलं तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला पाहिजे गुरुचरित्राचं पारायण करताना. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजन पूजा करून एक माळ गायत्री मंत्र व एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्व शीर्ष अथर्व शीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. आता गणपतीची काय अथर्व शीर्ष नावाचं जे आहे ते ह्या गुरुचरित्रामध्येच आपल्याला आहे, ते वाचायचं आहे आपल्याला वाचन करण्यापूर्वी. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्यामुळे त्या वेळेस पारायण वाचन बंद करावे. म्हणजे आपल्याला बारा ते साडेबाराच्या दरम्यान फक्त वाचायचं नाही आहे, बाकी सकाळी तुम्ही तीन वाजल्यापासून चार वाजेच्या दरम्यानपर्यंत हे करू शकता पारायण. आता काय सांगितलं, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत परान्न घेऊ नये, म्हणजे बाहेरचं कोणाचं आपल्याला खायचं नाही, बाहेरच्या बाहेरच्या आपल्याला पाणी प्यायचं नाही आहे. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास काय सांगितलं त्यांनी, उपवास करा असं काही सांगितलं नाहीये, उपवास करू नका असं सांगितलंय. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करायचा आहे. आता एक धान्य काय, तर तुम्ही गहू जर सकाळी खाल्ले, म्हणजे गव्हाची चपाती वगैरे जर सकाळी खाल्ली तर तुम्हाला गव्हाची चपाती सात दिवस खायची आहे, म्हणजे गव्हाचाच पदार्थ खायचा आहे. द्विध द्विधान्य आपल्याला खायचं नाहीये, म्हणजे तुम्ही ज्वारी, गहू, भात असं एकाच टायमिंगला भाकरी, भात, भाजी असं खाऊ शकणार नाहीये, त्यावेळेस खायचं नाहीये म्हणजे. आणि काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेरचे खाण्यास हरकत नाहीये असं त्यांनी सांगितलं आहे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्या चा चामड्यांच्या ऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावीत. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्याचे पालन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मूत्रशौच असणाऱ्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर मूत्रशौच आले किंवा जनशौच आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्या कोणाकडून पूर्ण करून घ्यावे, अर्धवट सोडू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये मासिक पाळीविषयक अशोक अशोक सांभाळावे, वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. आणि सांगितलं ह्याच्यामध्ये की सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्र नाम स्तोत्र वाचावे. आता संध्याकाळी आणि सकाळी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आपण जो काही नैवेद्य आपल्या घरी बनवणार आहे त्या स्वामींना दाखवून घ्यायचा आहे आणि दत्त महाराजांनाही नैवेद्य दाखवायचा आहे. आणि झोपताना श्री विष्णू सहस्त्र नामस्तोत्र वाचावे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी पूर्वपर पद्धत. आता ह्या पुस्तकामध्ये तुम्हाला कोणत्या दिवशी कोणता अध्याय वाचायचा आहे, किती वाचायचे आहेत ते दिलेले आहेत सविस्तर. तर पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा असे दिवस आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला सात दिवसामध्ये हे गुरुचरित्राचं पारायण पूर्ण करायचं आहे. श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसांचे एक पारायण या पद्धतीने करायचा असतो. परंतु एकवीस दिवसात तीन पारायण, एकोणपन्नास दिवसात सात पारायण कराव्याच्या देखील पद्धती आहेत. आता सात दिवसाच्या सप्ताहाच्या अठराव्या दिवशी सांगता करावी आणि सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व श्री गुरुचरित्र ग्रंथाकरिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचे नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे. आता हा शेवटच्या दिवशी करायचा त्यांनी सांगितलेला आहे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला नित्यसेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. म्हणजे बघा, आपण जरी गुरुचरित्राचं पारायण करत असलो तरी आपली नित्यसेवा जी आहे ती आपल्याला करायची आहे. श्री गुरुचरित्र तीन दिवसीय वाचू नये. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करावे. वैयक्तिक पारायण जे असणारे म्हणजे स्वतःसाठी जे आपण पारायण करणार आहे, स्वतःच्या ज्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी करणार आहोत किंवा आपलं पारायण पूर्ण करायचं आहे, ते पारायण तुम्ही सात दिवसाचं करायचं आहे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो. या ग्रंथाचे मोठे वैशिष्ट्य आहे. दुःखातींना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्या, जारण मारण, भाने भानामती इत्यादींना ग्रस्त झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र हे एकमेव साधन आहे. श्री गुरुचरित्र हे हवनयुक्त करता येते. त्यासाठी घरात तात्पुरते विटांचे कुंड बनवून त्यात गहू, तांदूळ, साखर, तीळ व तूप याचे एकत्र करून हविद्रव्याने प्रत्येक ओवीत स्वाहा म्हणून स्वाहा स्वाहाकार करावा. अति आजारासाठी नाडीवर देखील हे श्री गुरुचरित्र वाचता येते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? श्री गुरुचरित्राचे पारायण जर करणार असाल तर ह्या नियम आणि अटी आज तुमच्याबरोबर मी शेअर केलेल्या आहेत. बाकी आता एवढे जण ऑनलाईन आहेत पण श्री स्वामी समर्थ म्हणून कोणी कमेंट केली नाही आहे, तर सर्वांनी श्री स्वामी समर्थ म्हणून कमेंट करा. आणि जर माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. अजून कोणाला काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही विचारू शकता. तर हे दिंडोरी प्रणितचं माझं श्री गुरुचरित्र पारायणाचं जे पुस्तक आहे ते असं आहे. आणि ह्याच्यामध्ये अध्याय किती आहेत तेही मी तुम्हाला आता दाखवलेले होते की एकूण किती अध्याय आहेत, तर त्रेपन्न अध्याय आहेत ह्याच्यामध्ये.